Jaibheem, मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
मित्रांनो, आपण अनेक भाषणं ऐकली, निश्चितच आपल्यामध्ये या ठिकाणी प्रबोधन झालं असेल मला या ठिकाणी वाटते. या देशाची सत्ता काही मूठभर लोकांच्या हातामध्ये केंद्रित झालेली आहे आणि त्याची जबाबदारी आपण या ठिकाणी सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, सत्तेचं सामाजिकरण झालं पाहिजे आणि जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी साधन सामुग्री आणि या ठिकाणच्या सत्तेमध्ये सहभागी होणार नाही. परंतु नेमकं आम्ही या ठिकाणी त्याच्याकडे लक्ष ठेवलं नाही आणि म्हणून आज या ठिकाणी या देशातला पंच्याऐंशी टक्के समाज हा वंचित आहे. या वंचित समाजाला कुठलाही न्याय मिळाला नाही, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक कुठलाही न्याय मिळाला नाही आणि म्हणून हे समाज या ठिकाणी मागासलेले राहिले आहे, शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा मागासलेले राहिलेले आहेत. आणि म्हणून हा मागासलेपणा दूर करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केलेली आहे. मला आपल्याला आवाज देऊन विनंती करायची आहे, गेल्या सत्तर वर्षात जो आम्हाला अन्याय, आमच्यावर अन्याय अत्याचार झाला, ज्या सत्तर वर्षामध्ये आमचा विकास होऊ शकला नाही, आम्हाला विकासापासून कोसो दूर ठेवलं, या सगळ्या प्रवृत्तीनं आता या ठिकाणी मातीत गाळायचं आहे आणि ती जबाबदारी आज आपल्याला या ठिकाणी स्वीकारायची आहे. आपण जर ही जबाबदारी आज स्वीकारली नाही तर येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही, कारण आज आजपर्यंतच्या या प्रवृत्तीनं, या व्यवस्थेनं आम्हाला या ठिकाणी आम्हाला संपवलेलं आहे, आमच्या हजारो पिढ्या या ठिकाणी गारद केलेल्या आहे आणि म्हणून आता पुढच्या काळ पिढ्या आम्हाला गारद होऊ द्यायच्या नाहीत आणि आम्हाला या ठिकाणी ह्या गारद करणारी जी व्यवस्था आहे या व्यवस्थेला आता या ठिकाणी मातीत गाळायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सज्ज व्हायचं आहे. मित्रांनो, हे सरकार आपलं कुणाचं नाही. गेल्या सत्तर वर्षात जे जे सरकार आलेत ते आमचे नाहीत, या ठिकाणच्या शेतकऱ्यांचे नाहीत, या ठिकाणच्या युवकांचे नाहीत, या ठिकाणच्या मजुरांचे नाहीत, कुठल्याही प्रकारच्या या वंचित समाजाच्या बाजूचे हे सरकार नाहीत. गेल्या अनेक वर्षामध्ये आपण या ठिकाणी पाहतो की सातत्यानं शेतकऱ्यावर अन्याय होते. या वर्षी सुद्धा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये जवळपास पंधरा सोळा जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी दुष्काळ आहे. चार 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 पाच महिने झाले दुष्काळाची परिस्थिती आहे, जनावरांना चारा नाही, कुठल्याही प्रकारची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, तरी सुद्धा हे सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही, हे आपण समजून घ्या. आणि म्हणून हे सरकार आपले असू शकत नाही. याच्यासाठी आपल्याला जागृत होण्याची गरज आहे. या देशाच्या देशातल्या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची कर्ज माफी मिळत नाही. या सरकारनं सत्तेत येण्यापूर्वी सांगितलं होतं, मी सत्तेत आल्यानंतर तुमचा सातबारा कोरा करू. तीन वर्ष झाले या ठिकाणी सातत्याने दुष्काळ पडतो, परंतु शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी झाली नाही. या ठिकाणी या देशातला नीरव मोदी असेल, या देशातला चोक्सी असेल, या ठिकाणी माल्या असेल, याच्यासारखे एकवीस ते बावीस लोक या देशाला लुटून गेलेत. मोदी सांगत होते कोणाला खा न खाने दूंगा न खाऊंगा, परंतु या देशातल्या या ज्या काही विशिष्ट लोक आहेत, जे या ठिकाणी प्रस्थापित आहेत, त्यांचे जवळचे जे लोक आहेत, त्या लोकांनी या देशातल्या या देशाला लुटलेला आहे. जवळपास अडीच लाख कोटी रुपयांना या ठिकाणी या व्यवस्थेच्या या लोकांनी लुटलेला आहे, परंतु या देशातल्या शेतकऱ्यांना मात्र कर्ज मिळत मिळत नाही. हा शेतकरी या ठिकाणी देशाचा पोशिंदा आहे. तिकडे त्या ठिकाणी बॉर्डरवर आमचा आमचा या ठिकाणचा बहुजन समाजाचा माणूस लढतो, त्या ठिकाणी तो देशाचं संरक्षण करतो, त्याला न्याय मिळत नाही. इकडे शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, कुणाला नोकरी मिळत नाही. कुठल्याही प्रकारची परिस्थिती या ठिकाणी तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीची दिसत नाही. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी पुढच्या काळामध्ये सतर्क होण्याची गरज आहे. आणि म्हणून तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केलेली आहे. आणि या वंचित बहुजन आघाडीचं नेतृत्व या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करत आहे. त्यांचे हात मजबूत करण्यासाठी, त्यांना या राज्याचं मुख्यमंत्री करण्यासाठी आणि त्यांना या देशाचं दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान करण्यासाठी तुम्हाला आम्हाला कंबर कसायची आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे, आता आपण या ठिकाणी कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. हे सरकार या ठिकाणी चोराचं सरकार आहे, लबाडांचं सरकार आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक भूल भूलतापा तुम्हाला या ठिकाणी देणार आहेत. आणि म्हणून कुठल्याही कुठल्याही भूलतापांना पडू नका, बळी पडू नका. आणि वंचितांची सत्ता या देशामध्ये येण्याच्या दृष्टिकोनातून, या महाराष्ट्रात येण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे कामाला लागा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, Jaibheem, जय मल्हार, जय ओबीसी.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.